चला तर मंडळी, न रेलणारे, न बसणारे, टाळ्याला न चिकटणारे, दोन महिने टिकणारे, तुमचं सगळं ऐकणारे, गोल गरगरीत खमंग खुसखुशीत बेसन लाडू करतोय. बेसन लाडू प्रत्येकाच्या घरी दिवाळीत केलाच जातो, पण कधी कधी काही बेसिक चुका होतात आणि लाडू फसतो. बऱ्याच वेळेला पीठ भाजताना हात अवघडून येतो किंवा लाडू दाणेदार होत नाही. यासाठी आज आपण विकतचं बेसन पीठ वापरणार नाहीये. लाडूसाठी बेसन पीठ कसं तयार करायचं ते सांगणार आहे. त्याचसोबत असं बेसन पीठ तयार केल्यामुळे आपला हात अवघडून येत नाही, बेसन पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि लाडू शंभर टक्के परफेक्ट दाणेदार होतात. चला तर मग सुरुवात करूया.
तर मंडळी, सर्वप्रथम लाडूसाठी बेसन पीठ तयार करूया. अर्धा किलो हरभरा डाळ घेतली आहे, म्हणजे चणा डाळ. ऊन असेल तर तास दोन तास उन्हात ठेवायची, स्वच्छ निवडलेली आहे. जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये डाळ घालायची, गॅस अगदी कमी ठेवायचा, मंद आचेवरती सतत असं मिक्स करत डाळ हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत भाजायची. डाळ भाजून घेतली की चव तर खमंग लागतेच, त्याचसोबत लाडू करताना बेसन पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि डाळ भाजून घेतल्यामुळे बेसन पीठसुद्धा छान तयार होतं. आता डाळ भाजताना गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही. मोठा ठेवला तर डाळ आतपर्यंत भाजली जात नाही, डाळीचा रंग खूप लाल होतो, परिणामी लाडूंचा रंगही पिवळा धमक येत नाही आणि डाळ कच्चीसुद्धा राहते, खमंग होत नाही, म्हणून मंद आचेवर भाजायची. तर इथे एक सहा सात मिनटं मंद आचेवर डाळ भाजलेली आहे आणि डाळीला हलका तांबूस सोनेरी रंग आलाय, हलकेसे डाग पडायला लागले, इतकंच भाजायचं, यापेक्षा जास्त डाळ भाजून घ्यायची नाही. गॅस बंद करायचा, कॉटनच्या कापडावर काढून डाळ संपूर्ण गार करायची आणि गार झाली की मिक्सरला बारीक करायची आणि रव्याच्या चाळणीने ते पीठ चाळून घ्यायचं. मस्त रवाळ होतं, अगदी बारीक करायचं नाही, गिरणीतनं दळून आणलं तरी रवाळ दळायचं. तर मंडळी, बेसन पीठ तयार करून घेतलेलं आहे. प्रमाण पाहूया. तर सुरुवातीला वजनी प्रमाण पाहूया. अर्धा किलो डाळीचं बरोबर अर्धा किलो बेसन पीठ आहे, त्यासाठी तीनशे पन्नास ग्रॅम पिठी साखर आहे आणि एकशे ऐंशी ग्रॅम वितळलेलं साजूक तूप आहे. आता आपण वाटीचं किंवा कपचं प्रमाण पाहूया. असा दोनशे चाळीस एम एलचा कप सेट असेल तर तो किंवा घरातली एखादी वाटी सेट करायची. या कपने हलक्या हाताने दाबून बरोबर चार कप बेसन पीठ आहे. चार कप बेसन पिठासाठी सव्वा दोन कप म्हणजे दोन कप आणि पाव कप इतकी पिठी साखर आहे आणि त्याचसोबत एक कप वितळलेलं साजूक तूप आहे. एक कप संपूर्ण शिगोशिग भरलेला नाहीये, एक कपला दोन चमचे कमी आहे. कप किंवा वाटीने तूप मोजताना घट्ट तूप मोजायचं नाही, आधी गरम करून वितळवायचं आणि मगच मोजायचं.
आता आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी कढई जाड तळाची आणि अशी गोलसर असावी. घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप घालायचं, उरलेलं तूप आपण टप्प्याटप्प्याने घालणार आहोत, त्याचं कारणही पुढे सांगेल. अर्ध तूप घातलं, त्यामध्ये संपूर्ण हे अर्धा किलो बेसन पीठ घालायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा, मंद आचेवरती सतत मिक्स करत बेसन व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला बेसन पीठ संपूर्ण तूप शोषून घेतं, त्यानंतर जशी जशी उष्णता लागते ते छान भाजलं जातं, तसं तसं बेसन पिठाचं टेक्स्चर ओलं होतं आणि त्याला तूप सुटायला लागतं. आता आपण तुपामध्ये हे बेसन पीठ बरोबर मंद आचेवरती सतत मिक्स करत एक सात ते आठ मिनिटे भाजून घेणार आहोत. मला एकूण किती वेळ लागला वगैरे सगळं पुढे सांगेल. गुठळ्या मोडत मोडत भाजून घेते. तर सुरुवातीपासून एक सहा सात मिनिटे हे बेसन पीठ भाजलेलं आहे. आताच किती सुंदर असं रवाळ दिसतंय ना, रंगही छान येतोय. आता जे आपण तूप उरवलं होतं त्यातलं अर्ध घालायचं, म्हणजे अजून एक दोन चमचे तूप मी उरवलेलं आहे, ते पुढच्या टप्प्यात घालू. आता घातलेलं तूप परत एकदा एकजीव करायचं, सतत मिक्स करत मंद आचेवर परत एकदा एक सहा ते सात मिनिटे हे बेसन पीठ भाजून घ्यायचं. परत एकदा एक पाच ते सहा मिनिटं हे छान भाजलेलं आहे आणि जे आपण उरवलेलं तूप आहे ते आता संपूर्ण घालायचं आणि परत एक सहा ते सात मिनिटं भाजून घ्यायचं. म्हणजे आपल्याला एकूण अठरा ते वीस मिनिटे हे बेसन पीठ मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हे कच्चं राहत नाही, व्यवस्थित असं भाजलं जातं. टप्प्याटप्प्याने तूप घालण्याचं कारण सांगते मंडळी. एकत्र एका वेळेला संपूर्ण तूप घातलं तर काय होतं, बेसन पीठ संपूर्ण तूप शोषून घेतं आणि ते तूप व्यवस्थित सुटेपर्यंत अठरा ते वीस मिनिटे लागतात. तितकं पेशन्स आपल्यामध्ये राहत नाही आणि आपल्याला असं वाटतं की अरे तूप सुटतच नाहीये, बेसन कच्चं आहे की काय, तुपाचं प्रमाण कमी झालंय की काय, आणि आपली धांदल होते. म्हणून असं टप्प्याटप्प्यात तूप घातलं की एकतर आपल्याला कळतंय, एक टप्प्यात तूप घातलंय पाच ते सहा मिनिटं भाजायचं, दुसऱ्यांदा घालून परत एक सहा सात मिनिटं आणि तिसऱ्यांदा तूप घातलं की परत एक सहा सात मिनिटं. म्हणजे टप्प्याटप्प्याने तूप घातलं की बेसन पीठ असं छान तूपसुद्धा व्यवस्थित सोडतं, व्यवस्थित असं भाजलंसुद्धा जातं. तर मंडळी माझं हे बेसन पीठ इथे आता छान भाजून झालंय, मस्त तूप रिलीज झालंय, हलका तांबूस रंग आलाय. यापेक्षा जास्त भाजलं तर ते काळपट दिसेल. एक अठरा मिनिटे मला लागली, गॅस कमीच आहे. यामध्ये आता शेवटी दोन चमचे पाणी घालायचं, दोन ते तीन चमचे असं पाणी वरतून घालायचं, छान सतत मिक्स करत फक्त दोन मिनिटं भाजायचं. असं एक दोन तीन चमचे पाणी घातलं की काय होतं, गरम गरम बेसन पीठ असतं, वरतून पाणी घातलं की ते छान बेसन पीठ जाळी धरतं आणि आपले लाडू आणखीन छान रवाळ होतात. आपण बेसन तर रवाळ दळलं होतं त्यामुळे रवाळ तर होतातच, पण थोडंसं असं एक दोन चमचे पाणी घातलं ना की ते छान जाळी धरतं आणि खूप सुंदर रवाळ होतं. तुम्हाला आता प्रश्न पडेल पाण्यामुळे लाडू खराब होतील का? नाही होत. जे पाणी घालतो त्यानंतर आपण दोन मिनिटं भाजतो, पाण्याची संपूर्ण वाफ होऊन ते निघून जातं आणि हे लाडू दोन महिने खरंच मस्त टिकतात.
पाणी घालूनही एक दोन मिनटं आपण भाजलं. आता गॅस बंद करायचा आणि हे संपूर्ण छान भाजून घेतलेलं बेसन पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं. ताटात काढून याला पसरट करायचं आणि संपूर्ण गार करायचं. पंख्याखाली करा किंवा रूम टेम्परेचरला, पण संपूर्ण गार करायचं. गरम गरममध्ये पिठी साखर घालायची नाही. गरममध्ये घातली तर पिठी साखरेला पाणी सुटतं, मिश्रण पातळ होतं, लाडू व्यवस्थित होत नाही. तर आता हे संपूर्ण मी गार करून घेते, मग दाखवते. तर मंडळी अर्धा ते पाऊण तास हे मिश्रण संपूर्ण गार केलंय, कोमटसुद्धा मी ठेवलेलं नाहीये. आता आपण घेतलेली पिठी साखर यामध्ये घालायची. संपूर्ण पिठी साखर आपल्याला लागणार आहे, फक्त थोडी थोडी करून पिठी साखर घालायची, म्हणजे कसं एकसारखं मिक्स करता येतं. एकदम सगळी पिठी साखर घालून दिली ना व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येत नाही. आता पिठी साखर करताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की ती अगदी बारीक दळलेली असावी. पिठी साखर थोडी जरी जाडसर राहिली ना तर मग ते लाडू कचकच लागतात, म्हणून पिठी साखर अगदी बारीक दळलेली असावी. छान अशी पिठी साखर घातली. आता दोन्ही हातांनी हे व्यवस्थित मिक्स करायचं. जोपर्यंत पिठी साखरेचा संपूर्ण पांढरटपणा निघून जात नाही, जोपर्यंत ती बेसनमध्ये छान मिक्स होत नाही तोपर्यंत छान मिक्स करायचं. साधारण चार ते पाच मिनिटे लागतात. छान अशी पिठी साखर मिक्स केली, मस्त असं मिश्रण तयार झालंय. लाडू करून घेऊया. तर मंडळी नेहमी लाडू करताना मी असं चमच्याने मिश्रण हातावर घेत असते, म्हणजे सगळे लाडू एकसारख्या आकाराचे तयार होतात. मिश्रण हातावर घ्यायचं आणि हलक्या हाताने दाब देऊन मस्त असे हे लाडू वळायचे. एकसारखे सुंदर सुबक वळले जात आहे. एका मिनिटात दोन ते तीन लाडू आरामात होतील. फक्त करताना असे हातावर शेवटी घोळवायचे, म्हणजे हाताच्या उष्णतेने जरा तूप रिलीज होतं, लाडूला छान चकाकी येते आणि लाडू गोल गरगरीत तयार होतो. वरतून यावेळेस मी बदाम आणि पिस्त्याचा काप लावलेला आहे. सगळेच लाडू आता या पद्धतीने करून घेते. इतक्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे वीस ते पंचवीस लाडू छान तयार होतात. फक्त मिश्रण हातावर घ्यायचं आहे, हलकासा लाडू छान असा बांधून घ्यायचा आहे आणि छान त्याला हातावर घोळवायचा, म्हणजे एकसारखा गोल गरगरीत सुंदर सुबक असा लाडू तयार होतो. सगळेच लाडू करून घेते.
मंडळी, मला लाडू वळायला फार आवडतात आणि बेसन लाडू तर मग मजाच, कारण गार झालं तरी मस्त वळले जातात, एकसारखे वळले जातात. आता मंडळी काही टिप्स. तुमचे लाडू जर वळले जात नसेल, एखादी डाळ जास्त तूप शोषून घेते आणि लाडू जर वळले जात नसेल, कोरडं झालं असेल तर एखाद चमचा तूप गरम करायचं आणि थोडं थोडं करून तूप घालायचं मिश्रणात, मिक्स करायचं, म्हणजे लाडू व्यवस्थित वळले जातात. पण कधी कधी काय होतं, कुणाकडून चुकून जर जास्त तूप पडलं, व्यवस्थित मोजून नाही घेतलं आणि तुपाचं प्रमाण जास्त झालं तर मिश्रण गार झालं, त्यात तुम्ही गार झाल्यावरही साखर घातली तरी लाडू व्यवस्थित वळला जात नाही, तो रेलतो, पसरतो. अशा वेळेस समजायचं की आपलं तुपाचं प्रमाण जास्त झालेलं आहे. अशा वेळी काय करायचं, ते मिश्रण बाजूलाच राहू द्यायचं, ते काही वाया जात नाही. थोडंसं सुकं बेसन पीठ घ्यायचं, त्याला तूप न घालता मंद आचेवर खमंग भाजायचं आणि ते गार झालं की त्या मिश्रणात मिक्स करायचं, म्हणजे तूप ॲडजस्ट होतं आणि आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतात. तर तुमचे लाडू फसणार नाही, तुम्ही या पद्धतीने करा. आता मी सगळेच लाडू या पद्धतीने भरभर वळून घेते. मस्त सुंदर होता, रंग तर अगदी सुरेख आलेला आहे.
तर मंडळी, इथे मी सगळे लाडू वळून घेतले, अर्धा तास गार केले. तुम्हाला एक लाडू फोडूनही दाखवते. अगदी दोन बोटांनी सहज तोडला जातोय, इतका मौसूद दाणेदार रवाळ झालाय, परफेक्ट टेक्स्चर आलंय. गार झाल्यानंतर डब्यात ठेवायचे, पाण्याचा हात लावायचा नाही, दोन महिनेही मस्त टिकतात. वळून झाल्यावर जर हलकेसे बसल्यासारखे वाटले तर दहा मिनिटांनी एकदा हातावर गोल करायचे, तूप सेट होतं आणि लाडू छान आकार धरतात. जरूर ट्राय करा. रेसिपीला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.